तेलकट त्वचेसाठी घरच्या घरी toner कसा तयार करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुमची जर स्किन खूप ऑइली असेल, चिकट होत असेल आणि स्किन ऑइली झाल्यामुळे खूप डल दिसत असेल तर ग्रीन टी toner तुमच्या स्किनवरती वापरणं हे तुमच्यासाठी बेस्ट ठरेल. हा जो ग्रीन टी toner आहे ना, तो जर तुम्ही रेग्युलरली वापरला तर सर्वात पहिली गोष्ट तुमच्या स्किनवरचा तेलकटपणा किंवा चिकटपणा जो आहे तो कमी होईल. स्किनवरती जास्त प्रमाणात तेल तयार होणार नाही, त्यामुळे काय होईल, तुमची स्किन डल दिसणार नाही, तुमची स्किन जी ऑइली आहे ती थोडीशी नॉर्मल होईल. त्यानंतर तुमच्या स्किनवरती जर जास्त प्रमाणात पिंपल येत असतील, आता पावसाळ्यामध्ये काय होतं ना, पावसाळ्यामध्ये स्किनवरती पटकन इन्फेक्शन्स होतात, ज्यामुळे चेहऱ्यावरती पिंपल्स येतात किंवा ॲक्ने येतात. तर ग्रीन टीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे तुमच्या स्किनवरती लवकरात लवकर पिंपल्स येणार नाहीत. समजा जर तुमच्या चेहऱ्यावरती ऑलरेडी पिंपल्स असतील तर ते याने क्युअर होतील का? तर नाही. ऑलरेडी जर तुमच्या स्किनवरती पिंपल्स असतील तर ते याने बरे होणार नाहीत, पण चेहऱ्यावरती अजून जास्त प्रमाणात पिंपल्स होऊ नयेत याची काळजी मात्र हे जे ग्रीन टी toner आहे ते नक्कीच घेईल. आता toner नेमकं बनवायचं कसं ते जाणून घेऊयात. toner बनवण्यासाठी तुम्हाला नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ग्रीन टी बॅग डिप करायची आहे. आता तुमच्याकडे जर समजा ग्रीन टी बॅग नसेल तर तुम्ही ग्रीन टी पाण्यामध्ये उकळून घेऊ शकता. एक 3 ते 4 मिनिटांसाठी ग्रीन टी पाण्यामध्ये उकळून घ्या आणि मग त्यानंतर ते पाणी थंड व्हायला तसंच ठेवा. तुमच्याकडे जर ग्रीन टी बॅग असेल तर ती डिरेक्टली एक कपभर पाण्यामध्ये तुम्ही डिप करून ठेवू शकता. तीसुद्धा ग्रीन टी तुम्ही 3 ते 4 मिनटं पाण्यामध्ये तशीच ठेवा, डिप करा त्याला. त्यानंतर ग्रीन टी पाण्यासोबत मिक्स होऊन जाईल आणि हे जे पाणी आहे ते तुम्ही वापरू शकता. तुम्ही जर ग्रीन टी उकळून बनवताय तर मग ग्रीन टी ऑफकोर्स तुम्हाला गाळून घ्यावी लागेल आणि ते जे पाणी आहे ते तुम्हाला वापरावं लागेल. आता हे जे पाणी आहे ते एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये किंवा तुमच्याकडे एखादी छोटीशी बॉटल असेल त्यामध्ये ट्रान्सफर करा. त्यानंतर तुम्ही जर समजा स्प्रे बॉटल वापरताय तर फेस वॉश केल्यानंतर तुम्हाला ही जी ग्रीन टी आहे ती तुमच्या चेहऱ्यावरती स्प्रे करायची आहे. समजा स्प्रे बॉटलच्या व्यतिरिक्त तुम्ही एखादी साधी बॉटल वापरताय तर मग तुम्ही काय करू शकता, एखाद्या कापसाच्या मदतीने किंवा कॉटन पॅडच्या मदतीने तुम्ही ग्रीन टी चेहऱ्यावरती लावून घेऊ शकता. आता ग्रीन टी लावल्यावरती ते जे ग्रीन टी आहे ते तुम्हाला चेहऱ्यावरती तसं सुकून द्यायचं आहे. सो एक 2 मिनिटासाठी तुम्हाला थांबावं लागेल आणि मग त्यानंतर तुम्ही पुढे जाऊन चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावू शकता. ही जी ग्रीन टी आहे ती तुम्ही सकाळी आणि रात्री नियमितपणे वापरा. ग्रीन टीला तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. आठवडाभर ही ग्रीन टी तुम्ही वापरू शकता आणि आठवडाभरानंतर तुम्हाला पुन्हा फ्रेश ग्रीन टी toner बनवायचा आहे. इन केस तुमच्याकडे जर इसेन्शियल ऑइल असेल तर यामध्ये इसेन्शियल ऑइलचे 2 ते 3 थेंब तुम्ही मिक्स करू शकता, म्हणजे तुमच्या toner ला छान फ्रेग्रन्स येईल, छान सुगंधसुद्धा येईल, त्याचसोबत इसेन्शियल ऑइलचे जे फायदे आहेत ते सुद्धा तुमच्या स्किनला होतील. अशा पद्धतीने ऑइली स्किन असणाऱ्यांनी घरच्या घरी ग्रीन टी toner कसा बनवायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या मैत्रिणींपर्यंत ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.